आणि बघा गुंजन दात घासायला लागली, म्हणजे हातावर घेतलेलं आहे कोलगेट तिनं आणि दात घासायला लागली. बघा दोन वर्षाची गुंजन दात घासायला लागली. कशी घासते दाखव बाळा मला, दात कशी घासते तू? हां, दात घासते ती बोटाने. बघा दररोज दात घासते ती सकाळी उठल्या उठल्या. रोज म्हणते मंजन ती हातावरती आणि थुकून पण टाकते लगेच. कसे थुकते दाखव बाळा तू. हा, थुकता पण येतं बाळाला माझ्या. हा, लगेच त्याच्यानंतर पाण्याने सुद्धा गुळण्या मारते है ना. तोंड एकदम रोज स्वच्छ धुते ती. तोंड धुतल्यानंतर आंघोळ बाथरूम करून बाय कर बाळा. हां बाय कर. गुळण्या गुळण्या टाकून दाखव बाळा कशी टाकते बाळा. गुंजन तोंड धुवायला लागली बरं का. हो का?
टाका दोन तीन टाक.
हां कर गुळण्या कर बाळा. तोंड धुतलं ना तू? हे बा तोंड धुवायला लागली गुंजन. कोलगेटनं तोंड धुतलं अगोदर, आता पाण्याने गुळण्या मारायला लागली. लांब जात नाही तिची गुळणी, दोन वर्षाची लहान बाळ आहे आमचं. <laughs> मार गुळण्या मार. प्यायचं पाणी द्यावं लागतं तिला गुळण्या मारण्यासाठी. हो तुत्तू आला का? तुत्तू आहे का? तुत्तू कुतूला तुत्तू म्हणते ती.
टाक गुळणा कर पटपट पटपट.
कर बाळा गुळण्या.
टाक गुळणा.
हां कर बाळा गुळण्या कर. ए बाळा कर ना. हां लवकर चल, झालं आपलं तोंड धुणं, कर गुळण्या पटकन.
घेतलं तुम्ही.
हां खेळत खेळत करते बरं ती तोंड धुते, खेळत खेळत पाणी पिते. हे बा आता थोडी हळू गुळणी मार. रोज सवय पडायला लागली तिला दात घासण्याची. चालली ती आता घरामध्ये. आता गुंजन पिणार आहे दूध. घरात चाल ना बाळा, घेऊन चल ना घरात, घरात चाल ना घेऊन. मम्मीला देऊन टाकतो ग्लास आणि मम्मीला म्हणा दूध प्यायचं आता. काय प्यायचं तुला? दूध. दूध आणि बिस्किट खाते का? गुंजनचं तोंड आणि दात घासणं आणि तोंड धुणं झालेलं आहे. आता त्याच्यानंतर गुंजन दूध पिणार आहे आणि बिस्किट खाणार आहे, है ना? कायचं खाती, कशी खाती दाखव, काहीतरी दाखवायचं आहे ना. ए बाळा कशी खाती, कशी खाती दाखव. तातन खाती का? स्माईल कर बरं. हां इकडे बघून कर ना मग. हां, कशी करते स्माईल? स्माईल कर. कशी स्माईल बघू दे तुझी. ए बाळा, ती नेमकीच झोपेतून उठली ना, सुस्ती ते थोडे मध्ये झोपेच्या सुस्तीमध्ये. हाफ पॅन्ट घालते ती. आता उन्हाळा असल्यामुळे गरमी होती तिला, त्याच्यामुळे हाफ पॅन्ट घालते. हा ना गुंजन, इकडे बघ गुंजन. हे बघा गुंजन कशी टोपी घातली. गुंजन बाळा, गुंजनला ही टोपी खूप आवडते. लहानपणीची टोपी तिला पण थोडी फिट होती, पण ती आवडीनं घालते, आजही घालते, तिला आवडते म्हणून. तिला ही टोपी आवडते, ती आजही म्हणते की आवडीनं घा आणून देते की घालायसाठी. स्माईल कर ना. नखरे करते ती अशी. स्माईल स्माईल कसं करते? नोच. डान्स करता येतो का गं तुला गुंजन? डान्स दाखव बरं एखादा. हां, तू काल परवा कसा केलता डान्स? डान्स कसा केलता? इकडे बघ, बाईक तरी कर मग आता. चला म्हणा, पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू म्हणा. इकडे वरती बघ. तिशी बघायली कुत्तू कुठं गेलं बघायली ती काहीतरी शोध है ना. कुत्तू बघायली ना, है ना? बाय बाय नाही, आज कर.